स्टार प्रचारक आहे, तरी देखील युवा स्वाभिमानच्या उमेदवारासाठी जो आहे नवनीत राणा रात्री प्रचारसभा घेतली आणि अभिजित अडसूळांवर गंभीर स्वरूपाचे आरोपसुद्धा केले.
नाही, हे तर दुर्दैवी म्हणावं, याला काय म्हणावं, हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्या क्षणी भारतीय जनता पार्टीतून त्यांना निष्कासित केलं पाहिजे. ज्या पद्धतीने इतरांना त्यांनी निष्कासित केलं आहे, यांनी तर खुलेआम महायुतीतला जो मुख्यमंत्री ज्यांचे आहेत त्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात प्रचार करतायत. मग आम्हाला वेगळ्या नाही आणि त्यांना वेगळ्या नाही काय? आणि म्हणून तत्काळ त्यांना पार्टीतून हकालपट्टी केली पाहिजे, महायुतीतून रवी राणाला हकालपट्टी केली पाहिजे. काल जसं मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलं, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी म्हटलं की मिठात खडा टाकण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी महाविकास आघाडी शरद पवारांची रवी राणाशी युती झाली आहे आणि प्रत्येक ठिकाणी महायुतीचा उमेदवार कसा अडचणीत येईल, तो कसा पडेल याचंच प्लॅनिंग सर्वदूर चालू आहे. त्यामुळे जर या ठिकाणी महायुतीचे उमेदवार जास्त निवडून आणायचे असेल तर रवी राणा आणि नवनीत राणाला पार्टीतून काढल्याशिवाय पर्याय नाही. अन्यथा रिझल्टच्या वेळी डोक्यावर हात मारण्याची वेळ महायुतीच्या नेत्यांवर येणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.